गुरुवार दिनांक तेरा जून रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास महाड नातेखिंडीमध्ये एका व्यक्तीने दारूच्या नशेत एकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. देवाशंकर राठोड, वय वर्ष बेचाळीस, राहणार नातेखिंड, तालुका महाड. ते महाड नातेखिंड येथे असताना रात्रीच्या वेळेस साडे अकरा वाजताच्या सुमारास आरोपी प्रमोद गोपीनाथ पार्टे, वय वर्ष बावन्न, राहणार तळोशी, तालुका महाड हा दारू पिऊन शिवीगाळ करू लागल्याने देवाशंकर राठोड याने याचा जाब विचारला असता आरोपी याने देवा राठोड याच्या डोक्यात बांबूने फटके मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती महाड शहर पोलिसांना मिळताच महाड शहर पोलीस घटनास्थळी पोहोचून जखमी व्यक्तीला महाशक्ती असोसिएशन ॲम्ब्युलन्स चालक अनिल चव्हाण यांनी संबंधित जखमी व्यक्तीला महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. महाड शहर पोलीस ठाण्यात जखमी व्यक्ती देवाशंकर राठोड यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रमोद गोपीनाथ पार्टे यांच्या विरोधात भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे सात, पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वालकोळी हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.